नमस्कार भावांनो बहिणींनो, आता तुमच्या ताईला बनवायच्यात वालाच्या शेंगा आणि भैयापुरतं भरीत बनवायचंय. आता तुमची चहा पाणी झाली का भावांनो बहिणींनो? तुमच्या ताईचा नाश्ता झालाय. रात्री काय पावभाजी बनवली तर भैयाला पण तिखट लागू लागली. त्यानंच म्हणे पप्पा तिखट खातेत तर तिखट बनवतो, तर मग म्हणे लय तिखट लागायले मम्मी मला. हाय ना ग दीदी? आणि लय भारी बनली होती रेसिपी. टाका म्हणलं पण नाहीच टाकणं झाली, म्हणजे बाजारला गेले तर उशीर झाला मग, आणि लेकरायला पण उपवास होता. म्हणलं जाऊ द्या मग आता काही रेसिपीच्या नांदी नाही लागायचं. गवाराच्या शेंगा हे आता निसून ठेवल्यात आणि थोडंसं भरीत बनवायचं. बाहेर हेडो काढायचा होता आज मला, म्हणलं आपण घरातलंच आपलं सगळं लोकेशन असतंय म्हणलं, तर आता थोडा बाहेर काढावं, पण लय गाणे चालू असते सकाळी. आता ह्या निसून नासून ठेवलंय, आता आता बनवायचंय.
मम्मी, ए मम्मी, मम्मी,
तर आधी भरीत बनवते आणि एक एकूण शेंगा उकडायला टाकते, दाजीसाठी बनवायच्यात ह्या.
मम्मी,
हां
तू video काढायला बसली ना आता. आता पाण्यावाली मामा येईल.
हा मग तसंच होतं, हेडो काढायला लागलं तर पाण्यावाले दादा येते ना आता, आणि लगेच स्वयंपाकाला लागते. म्हणजे भैया शाळेतून येतो इथले लवकर स्वयंपाक करावा लागतोय. आता थोडेसे कपडे येतात, छकू म्हणे पप्पाचे आणि मये कपडे मी धुवून टाकते आणि गाऊन आहे मग आता म्हणे मग धुते मम्मी मी, तर छकू धुवून टाकणार आहे आता. तू धुती ना? चल माझ्या संग ये बरं हेडो थोडीशी आज.
काय बोलू?
काही पण बोल, मम्मी संग गप्पा कर. ये ये ना ग, अगं ये, चाल येऊ का पणगावर मग? तर छकू दिदीला म्हणलं थोडीशी बोल, मग मम्मीला समजते काय बोलायचं काय नाही. लेकरं येतच नाहीत आमचे. आता भैया म्हणतोय पप्पा मला कॅम्प्युटर घेऊन द्या तेव्हा मी हेडो काढणार आहे. आणि ह्या वर्षी आमच्या दवाखान्यानं ज्ञानच पैसे जायचं, गावाकडं जाय इकडं जाय चालूच आहे. मग भैयाचं चाललंय असं आता. तर TV बिघडली तर याच्या पप्पाला म्हणलं आधी आपल्याला TV घेऊन या. आता बरेच दिवस झाले आपली TV बिघडली, म्हणलं फोन पाहून पाहून माणूस किती पाहणार आहे, तर म्हणलं आधी तुम्ही आता असं करा TV घेऊन या, तर मध्ये येतो म्हणे. आता ही आपली रिकामी TV पडली आता, ही बिघडली. तर ही किती दिवस झाले आपली TV बिघडली आहे ना ग दीदी? पा केबल आहे आता ते अंगावर पडला आता. तर हे म्हणे आणतो म्या, म्हणलं आता मला आम्ही लय बोर झालो, म्हणलं बापा तुम्ही आता TV घेऊन या म्हणलं, तर आणतो म्हणे. म्हणलं घरात राहून राहून कटाळा येतोय. आणि सगळे कमेंडी करते ताई तुम्हाला गाव लय आवडतंय का? तसं काय नाही, गावाकडं कसं खुल्लं वातावरण असतंय आणि सुरतलं लय सारखं घरात राहावं लागतंय आणि जास्त करून गुजरातीच बोलावं लागते इकडं आणि हिंदी बोलावं लागते. त्याच्यामुळं मला आता मी बरेच दिवस झाले आता मी सुरतलाच होते.
याचे पप्पा तर लग्नाच्या आधीपासून यायचा जन्मच करताय, पण मला सुरत नाही आवडायला लागला आता. सारखं घरात राहावं लागतंय. आणि याच्या पप्पाला जर म्हणलं आपण संभाजीनगरला राहू तर ते पण इकडं त्यायला ते म्हणतात लय कमी पगारी आहेत तिकडं, त्याच्यामुळं मग ते नाहीच म्हणतात. पण मला आता सुरतला राहू वाटाना. मी आत्ताच सांगितलंय त्यायला, म्हणलं उन्हाळ्यात मी जाणार बरं सुट्ट्या लागल्यावर. त्याच्यामुळं कमेंट येत्यात, ताई तुम्हाला लयच गाव आवडतंय का? तर खरंच मला गाव आवडतंय लय.
तसं काय नाही, पण गावाकडे खुल्लं असतं.
गावाकडं कसं खुल्लं वातावरण असतंय. आणि आमची छकू तर तिकडं आमच्या छकूला गावच आवडतंय. गाव कोणचं आवडतंय? जास्त करून मायरात राहत असतो आम्ही. आमच्या गावा म्हणजे आमच्या गावाला काय दवाखाने नाही काय नाही, खेडं गाव आहे, तर आम्ही काय तिथं राहत नसतो. मग माहेर मोठी सिटी आहे, तर मग तिथं आवडतंय. म्हणजे भाऊ राहतेत, भाऊ तर समजा मा एकच घरी आहे, आई बाबा राहते, सगळे राहतेत. मग त्याच्या मुळं मला लय आवडतंय भाषा सगळे. आणि हरसूच्या पप्पाचं तसं काय नाही, माहेरातच नाही रूम ठेवायची का असं का तसं. तर त्याला पण मग माहेर आवडतंय, सिटी आहे, तर त्याचे मित्र तिथं आहेत. आमचं गाव आणि त्याचं गाव काहीच लांब नाही, म्हणजे आमचं गाव आणि मग माहेर काय लांब नाही. एक कलाक लागतोय आम्हाला, समजा एक घंटा लागतोय पायी पायी जायचं आणि पायी पायी यायचं. माझ्या गावाला जायला असले तर माहेर दिसतंय. तिथं जर असते तर आमच्या दर दिवस भेटी असते. शनिवार बाजार भरतोय, तर मग छोटं गाव आहे आमचं, तर मग माहेरालाच यावं लागतंय सगळ्याला घ्यायला द्यायला, त्यायला कपडे लते बाजार करायला. आहे ना ग दीदी? आणि चंद्राच्या कोरीचं पाकिट म्हणजे आई डब्याच्या डब्या घेऊन देते मला, मोठ्या मोठ्याल्या डब्या इकडं नाहीत ह्या सगळ्या आहेत. आणि आता सुरतलं कसं होतं, पहिल्या लय अशा टिकले सुलेचे न्यायचं, पण आता चिटकत नाहीत. तर आई मला तिकडूनच डब्या घेऊन देते. याचे पप्पा जर जायला असले मोठ्या मोठ्याल्या डब्या घेऊन देते टिकल्याच्या, तर पडत नाहीत लगे, लय मस्त येत्यात, चांगल्या येतात ह्या, मला लय आवडतात. आणि छकू दिदी आता मला काम करू लागन, आज पीठगीट भिजून देईन, कारण की तिचा भाऊ 12 वाजता येतोय. तर तुमचे दाजी आता 10 वाजता कामावर गेले, मग त्याला पोह्याचा नाश्ता बनवून द्यालता आज. आता बरेच दिवस झाले पोहे खात नाहीत ते, आहे ना ग दीदी? आता छकूचे पप्पा काय पोहे खात नाहीत, बरेच दिवस झाले आता नाही म्हणते ते. आज बनवून दिली, मग पावभाजी बनवेल होती, तर मग त्याला भाजी लय आवडली होती रात्री.
मम्मी भैया उससे खराब हो गया.
हां, पप्पा इथं फ्रीज हे घेत नाही म्हणते, तर इकून इथं काहून नाही घेतलं आम्ही मोठ्या मोठ्याल्या वस्तू, ते म्हणते तर जाताना तुटत्यात, आता गावाकडे गेल्यावर घेऊ म्हणे आपण फ्रीज. आणि कपाटं पण नाही घेतलेलं आम्ही, म्हणजे मग आमचं लग्नातलं येईल होतं तर भंगारात द्यावं लागलं, खराब झालं सारखं. मग भांडे जर घरी पडेल असले तर लई चिरलेत आमचे भांडे लग्नातले.
किती मोठं होतं ग मम्मी? किती मोठं
हा, लय मोठं होतं, खराब झालं. मग आता गावाकडे गेल्यावरच घेऊ आता आम्ही. इकडं म्हणजे मोठाली वस्तू काहीच नव्हत्या घेतल्या. एक पलंग घेतला होता आम्ही इकडं ह्यो, तर त्याचा पण कलर गेला. या मी लय गडबड केली पलंग घ्यायला, तर मला ह्योच पलंग आवडत होता. तर आपल्या पलंगाचा लय कलर गेला ह्या. तर मग याचे पप्पा म्हणते, तुझी पसंतच तशी ही, काही पण गडबड करते तू घ्यायची म्हणे, म्हणजे लय कलर गेलाय, तर याला कलर द्यावा लागेल या पलंगाला.
मम्मी.
आणि ह्या कडाफ्याचे हे पण हे झालंय छकू, तर त्याच्यामुळे जॉईन द्यावा लागतंय. म्हणजे मग ते म्हणे तू लय गडबड करती वस्तू घ्यायला, तर मी नाही माझ्या मनानं घेणार. TV पण मी माझ्या मनानं नाही घेणार, आता हरसूच्या मनानं घ्यायची, म्हणजे चालू कंपनीची नाही घ्यायची, बिघडत्यात. तर हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. आणि तुमच्या ताईला लय सपोर्ट करा तुम्ही चॅनलला. आता मी चॅनलसाठी म्हणजे चॅनलसाठी थोडी दुःखी राहते मी.
खरं
मग चॅनल जास्त चाला ना म्हणून मी दुःखी राहते.